नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला दुधी भोपळ्याचे थालीपीठ दाखवणार आहेत. अगदी झटपट तयार होणारे आहे आणि घरात अवेलेबल असलेल्या साहित्यात तुम्ही हे बनवू शकता. अगदी पौष्टिक रेसिपी आहे. तसेच या निमित्ताने दुधी भोपळाही खाल्ला जातो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी दुधी भोपळा हा स्वच्छ धुवून त्यावरची साल काढून घेतलेली आहे आणि ते आपल्याला किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला जाड किसणी वापरायची आहे आणि दुधी भोपळा हा किसून घ्यायचा आहे. आपला दुधी भोपळा हा किसून तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीरचं आणि जिरे याचं वाटण करून घेतलेलं आहे. तसेच एक मोठा कांदा किसून घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व आपण यामध्ये घालून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही आलंही घालू शकता. यामध्ये आपण बेसन वापरणार आहे, त्यामुळे इथे मी ओव्याचा वापर केला आहे. ओवा घातल्याने आपलं पोट हे दुखत नाही. एक वाटी बेसन घातलेलं आहे. एक वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ घालायचं आहे. तसेच एक वाटी गव्हाचं पीठही घालायचं आहे आणि अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. यामध्ये तुम्ही भाजणीचं पीठही घालू शकता, तसेच बाजरीचं पीठही घालू शकता. बाजरीच्या पिठाने थोडासा रंग हा काळसर येईल, पण खायला खूप टेस्टी लागता. सर्व प्रकारची पीठं घातल्याने हे दुधी भोपळ्याचे थालीपीठ अगदी पौष्टिक बनता आणि खायलाही खूप रुचकर लागता. चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. दुधी भोपळ्याला जेवढं पाणी सुटेल ते त्या पाण्यात जेवढं पीठ बसेल तेवढं आपल्याला यामध्ये घालायचं आहे. हळद आणि लाल तिखट मी रंगासाठी घातलेली आहे, तसेच धनाजिरा पावडरही घातलेली आहे. आपण हिरवी मिरचीचा वापर केला असल्याने लाल तिखट मी कमीच घातलेला आहे. आपलं मिश्रण हे मिक्स करून तयार झालेलं आहे. आता आपण याचे थालीपीठ करून घेणार आहोत. पोळपाटावर एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि तो पूर्णपणे ओला करून घ्यायचा आहे. त्यानंतर थालीपीठ थापायच्या आधीही आपल्याला यावर थोडं पाणी लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला अग थालीपीठ हे यावर थापून घ्यायचं आहे. पाण्याचा हात लावून आपण हे थालीपीठ थापायचं आहे, नाहीतर पीठ हे आपल्या बोटांना चिटकलं जातं. त्यामुळे या ठिकाणी आपण पाण्याचा वापर करणार आहोत. आपल्याला जेवढं पातळ हवं तेवढं पातळ आपण करू शकतो.
व्यवस्थित असं थालीपीठ हे आपण थापून घेतलेलं आहे. मध्ये असे गोल करायचे आहे आणि यामध्ये आपल्याला तेल सोडायचं आहे, त्यामुळे थालीपीठ हे खरपूस भाजल्या जातं. तव्यावर तेल टाकून घेतलेलं आहे. तवा हा आपला तापलेला आहे. आता आपण यावर थालीपीठ घालून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला तेल सोडायचं आहे. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं आपल्याला थालीपीठ हे मस्त शिजवून घ्यायचं आहे. सर्व प्रकारची पिठं यामध्ये घातलेले आहे, त्यामुळे आपल्याला दोन मिनिटं तरी झाकण हे ठेवायलाच पाहिजे, त्यामुळे ते पूर्णपणे शिजल्या जातं. तोपर्यंत आपण दुसरं थालीपीठ करून घेणार आहोत. अशा प्रकारे पाण्याचा हात लावून आपल्याला थालीपीठ हे थापून घ्यायचे आहेत. आता आपण झाकण काढून थालीपीठ हे दुसऱ्या साईडनेही भाजून घेणार आहोत. झाकण ठेवल्याने थालीपीठ हे तव्याला चिटकत नाही आणि व्यवस्थित पलटल्याही जाते. मस्त असं उणतलीच्या साहाय्याने दाब देऊन आपल्याला थालीपीठ हे पूर्णपणे खरपूस भाजायचं आहे, नाहीतर थालीपीठ हे कच्चं राहू शकतं. दोन्ही साईडने आपलं थालीपीठ हे भाजल्या गेलं आहे. छान असं थालीपीठ तयार झालेलं आहे. खमंग खुसखुशीत असं थालीपीठ खायला तर हे अप्रतिम लागतं. लहान मुलं तर आवडीने खातात. तसेच हे थालीपीठ तुम्ही ब्रेकफास्टसाठी किंवा टिफिनला देण्यासाठीही करू शकता. तुम्हाला जर कापडावर थालीपीठ थापता येत नसेल किंवा अवघड वाटत असेल तर तुम्ही अशा प्रकारे तव्यावर तेल घालून डायरेक्ट यावरही थालीपीठ थापू शकता. पाण्याचा हात लावून आपल्याला हे थालीपीठ थापायचं आहे. जेवढं बारीक तुम्हाला करता येईल तेवढं बारीक तुम्ही पाण्याचा हात लावून हे करायचं आहे. व्यवस्थित असं थालीपीठ थापल्या जातं. काप कपड्यावर थापायची गरजही पडत नाही. अशा प्रकारेही तुम्ही थालीपीठ थापू शकता आणि करू शकता. हेही झटपट होतं. मस्त असं तेल घालून आपण हे थालीपीठ भाजून घेणार आहोत. मस्त अशी वाफ काढून घेतली आहे. आता तेल घातलं आहे आणि दुसऱ्या साईडनेही थालीपीठ आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे.
उन्हातलीच्या साहाय्याने दाब देऊन आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. मस्त असं थालीपीठ तयार झालेलं आहे. दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. तर कशी वाटली थालीपीठची रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही करून बघा दुधी भोपळ्याची थालीपीठ. शेजवान चटणीसोबत किंवा दहीसोबत, सॉससोबत हे खायला अप्रतिम लागते. मस्त असे खमंग रुचकर साली थालीपीठ तयार झालेले आहे. हे तुम्ही प्रवासातही नेऊ शकता, तसेच मुलांना टिफिनलाही देऊ शकता. मुलेही आवडीने खातील. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.